भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तींचा सार्वजनिक निषेध होणं आवश्यक - ॲडव्होकेट व्ही. आर. पाटील. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज kolhapur जिल्ह्यासह 6 जिल्ह्यातील न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आलं होतं. जिल्हा बार असोसिएशनसह खंडपीठ कृती समितीच्या वतीने आज सकाळी 11 वाजता न्यायसंकुलातील राजर्षी शाहू सभागृहात निषेधाची सभा घेण्यात आली. निषेध सभा झाल्यानंतर kolhapur जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही. आर. पाटील म्हणाले.
भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर हल्ला करण्याचा एक प्रयत्न झाला. त्यामध्ये राकेश किशोर नावाचा एक वकील ज्यांना हा हल्ल्याचा प्रयत्न केला, त्याला ताबडतोब पोलिसांनी ताब्यात, सिक्युरिटीनं ताब्यात घेतलं. त्याच्यावरची काही कारवाई आहे ती चालू आहे. तथापि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध, सार्वत्रिक निषेध होणं आवश्यक असल्याने आज kolhapur जिल्हा बार असोसिएशनने 11 वाजता <clears throat> निषेध सभा बोलवलेली आहे. या निषेध सभेमध्ये आम्ही या प्रवृत्तीचा निषेध करणार आहे. तसेच या निषेधासाठी आज आमचे सर्व वकील न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहणार आहेत. तसेच खंडपीठ कृती समितीचा निमंत्रक म्हणून मी 6 जिल्ह्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षांशी बोलून सर्व अध्यक्षांना अशी विनंती केलेली आहे की त्यांनी आज सकाळी 11 वाजता आपापल्या बार असोसिएशनमध्ये निषेधाच्या सभा घ्यावा व कामकाजापासून अलिप्त राहावे. त्याप्रमाणे बहुतांशी बार असोसिएशन्समध्ये आज मीटिंग होत आहेत. जवळजवळ सर्वच बार असोसिएशन्समध्ये आज मीटिंग होत आहेत 11 वाजता आणि त्यानंतर कामकाजापासून वकील अलिप्त राहणार आहेत. एक गोष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणजे भारताच्या सरन्यायाधीशांच्यावर जर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर तो हल्ला हा संविधानावर हल्ला आहे आणि लोकशाहीवर हल्ला आहे आणि निश्चितपणानं ही एक विघातक कृती आहे आणि या विकृत मनोवृत्तीचा निश्चितपणानं सर्व समाजाने कठोर शब्दामध्ये त्यांचा निषेध केला पाहिजे. आणि ज्या या विकृत मनोवृत्तीच्या माणसाने हे कृत्य केलेलं आहे त्याची सनद निलंबित केलेल्या अशा प्रकारच्या पोस्ट आलेल्या आहेत, पण त्याची सनद निलंबित नव्हे तर त्या व्यक्तीचा सनद काढून घेतली पाहिजे आणि त्याला या व्यवसायातून हद्दपार केलं पाहिजे अशी आमची मागणी राहील. निश्चितपणानं आज संपूर्ण वकील वर्ग या बाबतीत नाराज झालेला आहे आणि ज्या ठिकाणी आपलं न्यायदानाचं पवित्र काम चालतं आहे की कोणत्याही न्यायालय असू दे किंवा वकील असू दे, हे जाती धर्माच्या पलीकडे असतात आणि अशा प्रकारे जो काही हल्ला घडलेला आहे त्या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि संबंधित व्यक्तीस जास्तीत जास्त कठोर शासन व्हावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होऊन त्याला शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही करत आहे.
यावेळी advocate T. S. Padekar, advocate A. D. Dabhade, माजी न्यायमूर्ती T. Nalawade, advocate Prakash More, advocate P. Chitnis यांच्यासह वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.